Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. स्वकर्तृत्वाच्या बळावर सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर शिवाजीराव पवार यांनी आटपाडीत दमदार एंट्री केली आहे. पवार कुटुंबियांनी खरेदी केलेले हेलिकॉप्टर पूजनासाठी थेट आटपाडीत उतरलंय. आटपाडीचे जावई असणाऱ्या शिवाजीराव पवार यांनी स्वतःच्या हेलिकॉप्टरने एंट्री केल्याने अनेकांना धक्का बसलाय. परंतु पवार कुटुंबियांच्या या दमदार एंट्रीमुळे आटपाडी परिसरात मात्र चैतन्याचे वातावरण निर्माण झालंय. आटपाडी गावचे जावई आणि कोल्हापूर जिल्ह्यातील टोप येथील सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर शिवाजीराव आनंदराव पवार आणि त्यांच्या पत्नी शशिकला पवार हे सौरभ आणि सुयोग पवार या आपल्या दोन मुलांसह आज शनिवारी दुपारी थेट आटपाडी येथे दाखल झाले. पण हे पवार कुटुंबीय आटपाडीत दाखल झाले ते थेट एका हेलिकॉप्टरमधून. अलीकडच्या काळात लग्नात वधूवरांसाठी हेलिकॉप्टरने ये जा करणे ही देखील सामान्य गोष्ट झाली आहे. परंतु पवार साहेबांनी हे हेलिकॉप्टर भाड्याने आणून गावात शक्तीप्रदर्शन करायचा असा विषय नव्हता, तर शिवाजीराव पवार यांनी स्वतः खरेदी करून हे हेलिकॉप्टर आपल्या सासरी आटपाडी येथे पूजनासाठी आणले होते. त्यामुळे ही बाब आटपाडीकरांच्या लक्षात येताच अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला.
कॉन्ट्रॅक्टर शिवाजीराव पवार यांचे सुपुत्र सौरभ आणि सुयोग पवार यांचे मामा योगेश व रवींद्र नांगरे हे आटपाडीमध्ये वास्तव्यास आहेत. त्यानुसार हे दोन्ही भावंडे आपल्या नांगरे मामांकडे थेट हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पूजनासाठी आल्याने या कार्यक्रमादरम्यान अनेकांनी मोठी गर्दी केली. शिवाय या सोहळ्याला जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजी पाटील, युवा नेते दत्तात्रय पाटील यांच्यासह गावातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवून पवार कुटुंबियांचे अभिनंदन केले. तर पवार कुटुंबियांच्या माध्यमातून आटपाडीच्या भूमीत आज इतिहास घडला अशा प्रतिक्रिया देखील येऊ लागल्या. पूर्वीच्या काळी झुकझुक झुकझुक आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया या गाण्याच्या केवळ तालाचा आनंद घेत अनेक मुले आपल्या मामाकडे जायचे. परंतु आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात सौरभ आणि सुयोग पवार हे थेट हेलिकॉप्टरमधूनच मामाच्या गावाला आल्याने अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. आटपाडीकरांसाठी हा दिवस केवळ एका हेलिकॉप्टरच्या पूजनाचा नव्हता, तर आपलं गावही प्रगतीच्या आकाशाला गवसणी घालतंय या भावनेचा होता. त्यामुळे मामाच्या गावी आलेल्या भाच्यांसह आटपाडीकरांनी हेलिकॉप्टरचे जे क्षण अनुभवले ते सर्वांच्या हृदयात कायमस्वरूपी कोरणारे आहेत. त्यामुळेच म्हणतात, नाद केला तर करा, पण फक्त शिवाजीराव पवार यांच्यासारखा.
शिवाजीराव पवार हे माझे पंधरा ते वीस वर्षापूर्वीपासून जवळचे मित्र आहेत आणि नंतर ते आटपाडीचे जावाई झाले. मला वाटतं व्यवसायामध्ये त्यांनी मोठी कामगिरी केली आणि व्यवसाय आपला मोठा वाढवला आणि व्यवसाय वाढवत असताना या जीवनामध्ये जाताना काही नेण्यापेक्षा आपली जीवनात सगळ्यात मोठी जी हौस आहे ते हौस मला वाटतं शिवाजी पवार माझे मित्र यांनी पूर्ण केलेले आहे. त्याच्यानंतर त्यांना माझ्या मैत्री अगोदर होती, पण त्याच्यानंतर त्यांना आटपाडीची मुलगी दिली गेली आणि ते आटपाडीचे जावाई झाले. मला वाटतं आटपाडीच्या इतिहासात पहिल्यांदाच हेलिकॉप्टरनं जावाई आमच्या आटपाडीला आलेले आहेत. त्यामुळं सगळ्या आटपाडीकरांना तो आनंद वेगळा आहे. जावाई वेगवेगळ्या फोर व्हीलर घेऊन आले, टू व्हीलर घेऊन आले, पण हेलिकॉप्टरनं जावा येणं हे आमच्या दृष्टीनं आनंद वेगळा आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
तुम्ही अनेक फॉर्च्युनर असतील, रेंज रोवर असतील, अनेक उद्घाटनाला तुम्ही जाता, परंतु प- तुमच्या बाबतीत हे पहिल्यांदाच घडते का? असं अनेक वेळा म्हणजे तुमच्या बाबतीत झालं की तुम्ही हेलिकॉप्टरला सुद्धा तुमच्या हस्ते भूमिपूजन झाले?
नाही, माझ्या जीवनात पहिल्यांदाच मी हेलिकॉप्टरचं भूमिपूजन केलेलं आहे. मला वाटतं निश्चितपणानं माझ्या दृष्टीनं पहिले माझे मित्र आहेत ते शिवाजीराव आणि नंतर जावई आहेत. त्यामुळं मित्रांना हेलिकॉप्टर घेणं ही माझ्या दृ माझ्या दृष्टीनं फार अभिमानाची गोष्ट आहे.
हेलिकॉप्टर घेऊन आता पाच सहा महिने झालं. एक दिवशी बाबा अध्यक्षांच्या या मायभूमीत आटपाडीच्या यावं म्हणून आम्ही इकडे ह्या अध्यक्षांना भेटायला आम्ही आज आलो.
बर.
त्यामुळे बाकीचं काही विषय नाही, कोण मी काही जास्त बोलू शकत नाही याच्यावर.
बर बर.
घेतलंय, आम्हाला आनंद आहे. आम्ही ह्या आटपाडीत आलो अध्यक्षांचं स्वागत करायसाठी.
Geo Marathi, ते धडक ते धडक.